सातवी विरुद्ध पाचवी पहिला सामना टॉस झालेला आहे.
सातवी विन टॉस.
टॉस विन सातवी आहे. डाकोरे सर सामन्याचे नियम सांगत आहेत व कसबे सर पाचवीच्याच बाजूने आहेत. नियम सांगून झालेले आहेत.
पहिली एंट्री सातवीची आहे व यशवंती एंट्रीला गेलेली आहे
पहिला बोनस घेतलेला आहे व एक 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 प्लेअर आउट झालेले आहे.
व एका मुलीला शिवलेला आहे, आउट केलेला आहे.
पाचवी विरुद्ध सातवी सामना आहे व पाचवीची मुलगी एंट्री टाकत आहे. अ, अजून एक प्लेअर आउट. सातवीला दोन गुण मिळालेले आहेत. अजून एक प्लेअर आउट. आली तर बोलत.
सातवीला आणखी एक पॉइंट भेटलेला आहे.
पाचवीची एंट्री आहे.
अजून एक आउट. सातवीची एंट्री आहे व ज्ञानेश्वरी एंट्री टाकायला गेलेली आहे. दोन प्लेयर आउट व सातवीच्या मुलींचा उत्साह खूप आहे.
गगनात मावेनासा झालाय.
पाचवीची एकच मुलगी राहिलेली आहे व तीही एंट्रीला गेलेली आहे. किती गुण किती झाले? व तीही आउट. सातवीला आठ गुण व पाचवीला एक गुण. पाचवीच्या सर्वच मुली आउट झाल्या. सर्व मुली पुन्हा एकदा आत आलेल्या आहे. एक मुलगी परत एकदा आउट.
पाचवीच्या मुलींचा प्रयत्न अयशस्वी होऊ लागलेला आहे.
पाचवीच्या मुलां मुलींचा प्रयत्न अयशस्वी होऊ लागलेला आहे.
सातवीच्या मुलींचा उत्साह गगनात मावेनासा झाला.
सातवीच्या मुला मुलींचा उत्साह गगनात मावेनासा झालाय.
कुठली आता अजून येते पोरगी?
पाचवीची एंट्री चालू आहे व एका हातातच बाहेर काढलेला आहे. सातवीची एंट्री चालू आहे व एक जण बाद आहे.
पाठ दाखवलं.
पाचवीची एंट्री चालू आहे. पाचवीची एकच प्लेयर राहिलेली आहे, तीही आउट. पाचवीची पुन्हा एकदा सर्वजण आत आलेले आहे.
सातवीला एकोणीस गुणांना
सातवीला एकोणीस गुण व पाचवीला दोन गुण.
दोन.
पाचवीची एंट्री चालू आहे व पाचवीचा कॅप्टन एंट्रीला गेलेला आहे व तीही आव. सातवीच्या मुलींचा उत्साह गगनात मावेना. ग्राउंड चेंज झालेला आहे.
हो, वरडतो आणि हिंमत आणतो.
टीचरला म्हणाव डाकोरे सरांना श्रेयानं चिक्कीची पार्टी मंजूर केली म्हणून सातवीची. कसं कसं काय अडकलं? आर्या एंट्री टाकत आहे व लीडर विद्यार्थ्यांना काहीतरी सांगत आहे. सातवीच्या मुली उत्साहित आहेत.
काय काय अरे
पाचवीची एंट्री आहे व पाचवीची एक प्लेअर आव. सातवीची एंट्री चालू आहे. सातवी आघाडीवर आहे व एक मुलगी आउट.
नाही नाही
दोन प्लेअर आउट.
व पाचवीचा एकच प्लेअर राहिलेला आहे व तोही एंट्रीला आलेला आहे. सातवीच्या मुली चेअरअप करत आहेत.
पुन्हा एकदा सर्व प्लेयर पाचवीचे आत आलेले आहेत.
सातवीचे मुलं व मुली खूप असे उत्साहित आहेत.
पाचवीची प्लेयर एंट्रीला आली होती व आउट सुद्धा झाली. सातवीची विद्यार्थिनी स्वरांजली एंट्रीला गेलेली आहे व तिनं एकीला आउट केलेलं आहे.
व पाचवीची रुकया
व पाचवीची रुकया एंट्रीला गेलेली आहे व ती आउट झालेली आहे.
भारी
सातवीची यशवंती एंट्रीला गेलेली आहे व तिने बघू किती जणींना आउट करते. तिने एकीला आउट केलेली आहे,
दोन.
दोघींना आउट केलेलं आहे. व ही छोटीशी मुलगी पाचवीची खूप छान खेळत आहे, पण तिचा प्रयत्न
बघू कसा होतोय.
अयशस्वी झाला.
आता सर्व मुली बाहेर होत्या.
सर्व मुली पाचवीच्या बाहेर गेलत्या, पण परत एकदा लीडरने आत घेतलेले आहे आणि पाचवीच्या मुलींनी सातवीच्या एका मुलीला आउट केलेलं आहे. पाचवीच्या मुलींनी आउट केल्यामुळे सर्वांचा आनंद खूप आहे.
पाचवीला एक गुण व सातवीला अठरा गुण आहेत. सातवी सतरा सतरा गुणांनी आघाडीवर आहे.
सातवी आघाडीवर आहे
ज्ञानूला आउट केलं.
व एक अजून एक आउट झालेली आहे. पाचवीची मुलगी एंट्रीला आलेली आहे. नववीच्या मुली पाचवीच्या मुलींना प्रोत्साहन देत आहेत.
व पाचवीच्या चारच मुली आहेत व अ,
पाचवीच्या चारच मुली ग्राउंडमध्ये आहेत.
सातवीच्या सात
सातवीच्या सगळ्या मुली ग्राउंडमध्ये आहेत. व ही ही आउट. व सातवी विजेती आहे.
विजेते आहे.